वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा माझा प्रिय बाळा. एके दिवशी एक नऊ वर्षाच्या मुलाने त्याच्या वडिलांना विचारले, बाबा, माझ्या दहाव्या वाढदिवसाला तुम्ही मला काय देणार? वडिलांनी उत्तर दिले, ठीक आहे बेटा, तुझ्या दहाव्या वाढदिवसाला अजून वेळ आहे. एके दिवशी मुलगा अचानक बेशुद्ध झाला. वडील ताबडतोब हॉस्पिटलमध्ये गेले आणि डॉक्टरांनी मुलाला पाहिले आणि त्यांना मला माफ करण्यास सांगितले. तुमच्या मुलाची हृदयाची हालत बिघडली आहे. मुलगा वडिलांकडे पाहतो आणि वडिलांना विचारतो, मी मरणार आहे हे त्यांनी तुम्हाला सांगितले का? मुलाची ही गोष्ट ऐकून वडील ढसाढस रडायला लागले. शेवटी दहाव्या वाढदिवसाला मुलगा बरा झाला. घरी पोहोचल्यावर लगेचच त्याला एक चिठ्ठी सापडली, जी त्याच्या वडिलांनी त्याच्यासाठी बेडवर ठेवली होती. चिठ्ठीत लिहिलं होतं, बेटा, तू हे वाचत असशील तर मी तुला सांगेन की तुझी शस्त्रक्रिया यशस्वी झाली आहे. तुला तो दिवस आठवतो का? तू मला विचारलेस तुझ्या दहाव्या वाढदिवसाला तुला काय हवे आहे. तुला कसे उत्तर द्यावे ते मला कळत नाही. बरं, मी तुला माझे हृदय दिले आहे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्या प्रिय बाळा. हे पत्र वाचून मुलगा रडू लागतो. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि नेहमी हसत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुमचा दिवस शुभ असो.